पुण्यातील प्रसिद्ध आणि देशातला पहिला सार्वजनिक गणपती असलेल्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची सायंकाळची महाआरती अभिनेत्री रवीना टंडन यांच्या हस्ते होतीये. थेट जाऊया पुण्यात.
मंगलायतनो हरिः सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नौरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋण झुणती नूपुरे चरणी घागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही साई विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी.